मावडे इकडे, मावडे इकडे. हो, अरे सोड ना बापू तिला. ए माऊ, माऊ, हो, माग माग माग, हो माग, हो हो हो, तिला दे, दाखव ग चकुली. माऊ माऊ, हो हो.
की का
आता तिला डवची ती मेला का काय बघते काय? अगं तू मारलं तिला आणि चकुलीने काय ग?
ए, मी नाही मारलं.
माऊ बघते ते फुलपाखरू तक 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 तक.
एकदा तिला खाऊन टाकून बघा मी.
काय बघते? मेला वाटतं आणि चांगलं उडत होतं तेव्हा तिने खेळली छान त्याच्यासोबत. काय झालं मावा, आहे का नाही? अरे देवा, मेलं न काय बघते.
त्याला उड उड.
अरे अरे अरे, कसं खेळायला लागले तो तिच्या संग. ती नाही, ती नाही, पलीकड पलीकड. हा टक माऊ, आता सोड तिला तिथं. नाही ती मेलं, ती चांगलं खेळत होतं तेव्हा त्या मागं पळायला लागली ती. आता काय करावं? टोचल टोचल ती तोंडाला तिच्या. फुलपाखरू मेलं ग बाई.
क्या नोबिता लेडी बग को?
मारवड्या निसता तू. मेलं बघा.
बघा इथे आमच्या माऊनी
फुलपाखरू मारून टाकलंय.
मृत्यू केलेला आहे. काय म्हणतात त्याला?
क्या किया तूने? खून किया?
खून.
खून किया. अरे बाबा, तो ती पाखरू हलवतोय अजून सुद्धा पंख तो.
जिवंत आहे, जिवंत आहे. हॉस्पिटलमध्ये न्या त्याला.
तो हलवतोय अजून. उडलं उडलं, मावडे मावडे मावडे, अगं पळ, अगं पळ, तो उडलं उडलं. ते बी मरायचं नाटक करतोय. अगं बाई, मेलं नाही ती जी तो तुझ्या पुढे नाटक करायला लागले मावडे ती. तू किती बी तिला तो तशी करायली आहे का रे बाबा. तिने इकडे इकडे गेली की मग ती बी उडायला बघायली आणि तिनं हायतावर मरायचं नाटक करायली.
ती त्याला किती त्रास देते बघ.
आता सोड, जाऊ दे, सोड सोड, थोड्या वेळानं उडतंय माऊ. सोड त्याला, सोड सोड ग बाय. तो ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.